रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार 5 ते 6 वर्ष वयाच्या मुलीसाठी ब्लाऊज, जे की मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर हे छोटंसं ब्लाऊज तुम्ही कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करू शकणार याची सविस्तर माहितीच आपण आज इथं बघणार आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर आपली नऊवार साडी शिवून झाली आणि त्यानंतर हा जो काही साडीचा कापड शिल्लक आहे तो आपण बाजूला केलेला आहे. ठीक आहे, आता आपण अस्तर जे राहिलेलं आहे ना त्यामध्ये सर्वप्रथम ब्लाऊजची कटिंग करणार. शिल्लक राहिलेल्या अस्तरमध्ये आपण ब्लाऊजची कटिंग करतोय. तर हा डबल लेअरमध्ये अस्तरचा कापड आहे, त्याला मी असा फोल्ड केला, व्यवस्थित असा फोल्ड करायचा. उंची प्लस 1 इंच घ्यायचा आहे, 9 इंच तयार घ्यायचे आहे मला उंची, तर मी 10 इंच घेतलेला आहे आणि इथं घडी मी 7 इंचाची घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर शोल्डर मी घेणार आहे इथं 4.5चं. शोल्डरचं जे माप आहे ते मी 4.5 घेतलेलं आहे आणि मुंडा जो आहे तो देखील मी इथं 4.5 घेतलेला आहे आणि घडी जी आहे ती 7 घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथं राऊंड शेप दिला मुंड्यासाठी आणि एक सरळ लाईन खाली मार्किंग केलेली आहे. आता आपल्या इथं काय आहे की एक सोबत बॅक आणि फ्रंट हे दोन्ही पार्ट मी कटिंग करते अशा पद्धतीने. आता गळा रुंदीची आपण मार्किंग करणार 2 इंचावरती. गळा उंचीला मी 4 इंच घेतलेला आहे, हा पुढचा गळा असणार आहे 4 इंच उंचीला. त्यानंतर मी तुम्हाला मागील गळ्याचा देखील आकार देऊन दाखवते. तुम्ही हवा तो शेप अजून मागे गळ्यासाठी वापरमध्ये घेऊ शकता. ठीक आहे, हे दोन्ही पार्ट आपले सेम तयार झालेले आहेत आता, पण मागचा गळा जो आहे तो थोडा डीप घ्यायचा आहे म्हणून मी एक पार्ट काढून बाजूला केला आणि मागचा गळा थोडा अजून उंचीला जास्त घेतलेला आहे. त्यानंतर त्याला देखील राऊंड शेप करते. आता हे जे ब्लाऊज आहे ते मागे हुकांचं असणार आहे, तर आता आपण हा मागचा गळा थोडा अजून असा मोठा करून घेतलेला आहे 2 इंचापर्यंत. आता आपलं हे अस्तर कटिंग झालं, त्यानंतर आपण इथं स्लीवसाठी कटिंग करणार, कारण बघा साडी तयार झाल्यानंतर जे साडी शिल्लक आहे ना त्यामध्ये काठ थोडा कमी आहे शिल्लक, तर मग त्या काठामध्ये आपण आपलं हे जे ब्लाऊज आहे ना त्याला खाली बॉटमला देखील काठ यायला हवा असा माझा प्रयत्न मी करते. तर डबल कापड असं मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि त्यावरती हे एक पार्ट ठेवत आपण बॅक आणि फ्रंट हे सोबत कटिंग करतोय. काठ जो आहे ना, जी बॉर्डर आहे साडीची ती मी याला नंतर लावून घेणार आहे खालच्या बाजूने. ठीक आहे, तर मुंड्याचा जो आकार आहे तो मी मोजून चेक करते, 7 इंचापर्यंत येतोय. आपली स्लीव कटिंगसाठी आपल्याला तेवढं मोजणं गरजेचं आहे. तर आता हा जो काही आहे तो काठ त्याला फॉल लावलेलाच आहे आणि मग मी त्यावरच घडी घातलेली आहे. काठ रेड कलरचा आहे, लाल रंगाचा, त्याला फॉल पण तसंच लावलेला आहे. तर मी त्यावरच अशी घडी घातली आणि स्लीवची कटिंग इथं करून घेते. अगदी छोटंसं माप आहे, बाही उंची प्लस मी थोडा अर्धा इंच घेतलेला आहे, कारण बाही खाली फिनिशिंगची आहे म्हणून. दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंच आणि असा बाहीचा शेप देत मी कटिंग करून घेते. ओके, व्यवस्थित अशी घडी घालायची आणि छान असा एकच आकार मी इथं राहू देणार आहे, कारण ब्लाऊज जे आहे ते लहान मुलीचं आहे म्हणून. ओके, हा शेप आपला एकदम परफेक्ट बाहीचा तयार झाला आणि हे त्याला अस्तर आहेच घालून फॉलचं, तर त्याला आपण स्टिच करून घेतलं. आता हे जे आपलं फ्रंट आणि बॅक पार्ट आहे ना, यावरती बघा मी सीध्या कापडवर अस्तर ठेवणार आहे आणि त्याला कुठून स्टिच करायचे आहे ते सांगते तुम्हाला. सर्वप्रथम आपण खालच्या बाजूने टिप टाकणार, त्यानंतर आपण गळ्यावर टिप टाकून घेणार आणि मग असं दोन्ही बाजूला टिप टाकल्यानंतर आपण पलटवून घेणार. तर बघा, बऱ्याच वेळेस मैत्रिणींच्या मनात प्रश्न निर्माण होतो की अगदी लहान मुलीचं ब्लाऊज बनवायचं आहे, मग शोल्डर किती घ्यायचा, मुंडाखोली किती घ्यायची, गळा रुंदीला किती घ्यायचा. तर ह्यासाठीच मी हा सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे तर ब्लाऊज 5 ते 6 वर्षाच्या मुलीसाठी मी बनवून तुम्हाला दाखवते. अगदी लहान मुलींसाठी देखील मी ब्लाऊज बनवून घेतलेले आहेत. 2 ते 3 वर्षाच्या मुलीसाठी, 8-9 वर्षाच्या मुलीसाठी असे वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर तुम्ही ते व्हिडिओ नसतील बघितले तर नक्कीच बघा. ज्या मैत्रिणींचे प्रश्न असे असतात ना की नेमकं शोल्डर मुंडाखोली किती घ्यायची, ते तुमचे तिथं नक्कीच सुटणार आहेत प्रश्न. ठीक आहे, आता आपलं हे बॅक आणि फ्रंट मी असं तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि बॅक पार्टला मी मध्ये कट लावत मागे हुक करून घेतलेले आहेत, म्हणजे I hook करून घेतले. त्यानंतर मी आता शोल्डर जे आहेत ना ते असे स्टिच करून घेते, लेस देखील मी लावून घेतलेली आहे. म्हटलं चला कलर कॉम्बिनेशन मॅच करायला सिंपल असा गोल जरी घेतला गडा तरी तिथं आपल्याला लेस लावणं गरजेचं आहे, म्हणजे छान लुक येतो एक. आणि छोट्याशा मुलीचं म्हटल्यावर तर बघा मी मागे तसंच पुढे दोन्ही बाजूला काट असा अटॅच केलेला आहे ब्लाऊजवरती. ठीक आहे, आता लहान मुलीचं ब्लाऊज जरी म्हटलं तरी आपल्याला हे सर्व गोष्टी चेक करणं गरजेचे आहे. दोघी शोल्डर आपण मॅच करून चेक केले, त्यांना सारखा शेप दिलेला आहे. त्यानंतर आपण हे आता आर्महोल चेक करतोय, इथं देखील शेप देतोय. इथं तुम्ही लक्षात घेतली असेल एक गोष्ट की मी आर्महोल जो आहे तो एकाच मापाचा कट केलेला आहे, कारण ब्लाऊज हे लहान मुलीचं आहे म्हणून. आता आपलं हे संपूर्ण ब्लाऊज एकदम ओके आहे, त्याला आपण स्लीव लावून घेणार. इथं मी परत एकदा उंची चेक करून घेते की उंची कस्टमरने जेवढं माप दिले तेवढी बरोबर येते का.
कारण याला खाली फिनिशिंग असल्यामुळे फक्त मार्जिनसाठी मी तेवढं पाव ते अर्धा इंच वर जास्त घेतलेलं आहे. आणि सेम माझी जी पद्धत आहे ना, मी सेंटरमधून असं बाही ठेवून बघते बरोबर येते का, आणि जर थोडीफार एक्स्ट्रा येत असेल तर साईडला बरोबर ॲटोमॅटिक निघून जात असते. म्हणून मी अशा पद्धतीने ठेवून चेक केली, माझी बाही बरोबर मला पुरलेली आहे. आणि डबल टिप टाकत आपण छान अशी फिनिशिंग इथं करून घेतोय. स्लीव लावून झाल्यानंतर मी इंटरलॉक करून घेतला आणि त्यानंतर मग मी तुम्हाला इथं फिटिंग दाखवेल आता. ओके, आता फिटिंगसाठी आपल्याला सर्वप्रथम एक कॉर्नरवरती टीप टाकायची आहे, अशी एकदम कॉर्नरला टीप टाकून घ्यायची. आणि मग सेम पद्धत मोठ्या लेडीजचा आपण ब्लाऊजची फिटिंग करतो त्याप्रमाणे. आता कमरेचं माप मोजून घ्यायचं आहे. कमरेचं माप किती आहे, 18 इंच कंबर आहे, 18 ते 19 इंच. त्यानंतर त्यापुढे जितके जास्ती आलेलं आहे 4 इंच एक्स्ट्रा वळते, तर तेवढा आपण इथं 1 इंच ह्या बाजूला, 1 इंच त्या बाजूला. इथं देखील बघा छातीचं माप जे आहे ना ते त्याहून किती जास्त येते त्याचं निम्मे करत आपण इथं असे पॉईंट लावून घेतलेले आहेत. आणि इथं दंडघेरच्या निम्मे जो आहे तो 3.5 इंच दंडघेर म्हणजे 7 तास होता, एकदम छोटीशी मुलगी असल्यामुळे तर 3.5 वरती मी पॉईंट लावला. आणि तुम्ही बघू शकता की शिलाई ज्या टीप आहेत ते एकदम माझे असं सरळ इथं आलेले आहे. तर आपण शेजारी शेजारी 2, 3, 4 अशा टीप एक्स्ट्राच्या टाकू शकतो की जेणेकरून मुलगी जी आहे ते थोडी मोठी झाल्यावर देखील तिला हे ब्लाऊज कामात येऊ शकतं, शिलाई ओपन करून ते वापरमध्ये घेऊ शकता. तर किती सोपी पद्धत आहे ना ब्लाऊज शिवून घेण्याची, अगदी मोठ्या लेडीजपासून तर लहान मुलींच्या ब्लाऊजांपर्यंत मी तुम्हाला सोप्यात सोपी पद्धत सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता बघा मी चेक केलं, माझे ब्लाऊज एकदम परफेक्ट असं आलेलं आहे. आता इथं शोल्डर ज्या म्हणजे शोल्डरचा जो जॉईंट आहे ना तो ज्या दिशेला फोल्ड आहे त्या दिशेला फोल्ड करत मी टीप टाकून घेतली आणि फायनल टच त्याला दिला गेलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.